मी अशोक शिंगाडा, आझाद समाज पार्टी महाराष्ट्र उपाध्यक्ष, तसेच उलगुलान ब्रिगेड महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष. ज्या वेळेला मला अ, विलास वांगड साहेबांनी या व्यक्तींनी या कुटुंब गरीब कुटुंबाच्या संदर्भात सांगितलं की आपल्याला कुडा या ठिकाणी आपल्या आदिवासी बांधवावरती अन्याय होत आहे आणि त्या ठिकाणी जायचं आहे, मी लगेच हो म्हटलं. इथे आल्यावरती माहिती पडलं की ही परिस्थिती खूप गंभीर आहे. हा आठ नंबरचा जो हायवे पाठीमागे जो आहे, या आठ नंबरच्या हायवेवरती खूप प्रचंड प्रमाणे इथे काळा बाजार चालला जातो. फॉरेस्ट जागेवरती अनेक हॉटेल्स आहेत, अनेक ढाबे आहेत, त्यांच्यावर कारवाई न करता फॉरेस्टवाला एक आदिवासी कुटुंबावरती, की तुम्ही पाठीमागे पाहत आहात की ही जी नर्सरी चालवतात का एखादं रोपटं विकलं गेलं तर त्याच्यावरती त्यांचं पोट चालते आणि अशा वेळेला यांच्यावरती फॉरेस्टवाले दमदाटी करतात. ज्या वेळेला आम्ही आतली माहिती काढली की हे नक्की कारण काय असेल, या गरीब माणसाकडून यांना काय मिळणार, त्यावेळेला आम्हाला माहिती पडलं की ह्या माणसाची जागा पाठीमागे आहे, त्याचा सातबारा माझ्याकडे आहे एकशे बावीस अ त्रेपन्न. हा या रमेश टोकरेंच्या नावावरती मालकी सातबारा आहे आणि त्यांना एक गैर आदिवासी माणूस बोलतोय की तुझ्या आजोबाला आम्ही बाराशे रुपये दिले होते, ह्या जागेवर यायचं नाही, तुझे तंगडी तोडून टाकेल, इथे तुला कुठल्या प्रकारचं भात लागवड करता येणार नाही, असा गैर आदिवासी त्याला दम देतोय. आणि मग ह्या ह्यांचे मिस्टरसुद्धा आता इथे जगात मिळत नाहीत, ते हयात नाहीत, त्यांनासुद्धा पोटापाण्यासाठी कुठल्या नाही. एक विधवा बाई इथे झाड विकून पोट भरण्याचा प्रयत्न करते आणि त्यांना एक गैर आदिवासी जो मोठ्या पदावर आहे त्याची बायको मला वाटते कुठेतरी जिल्हा प्रशासनामध्ये कुठेतरी आहे. आणि अशा वेळेला हे लोक जर गरिबांना त्रास देत असेल तर उलगुलान ब्रिगेड, आदिवासी अस्मिता पार्टी आम्ही दोघां मिळून तीव्र आंदोलन करू आणि जे गैर आदिवासी जे त्रास देत असेल आणि फॉरेस्टवाले त्यांच्यावरती आम्ही पूर्णपणे गुन्हा दाखल करण्यासाठी प्रयत्न करू.
माझे नाव विलास वांगड, आदिवासी अस्मिता महाराष्ट्र राज्य संघटना पालघर. आज हे जे टोकरे कुटुंब आहे, या टोकरे कुटुंबाच्या इथे आम्हाला काही दिवसापूर्वी यांनी आम्हाला एक पत्रव्यवहार केला का साहेब, आम्हाला आमच्या जागेत, मूळ जागेत सातबारा असून सुद्धा आम्हाला बिगर आदिवासी समाजाचा माणूस आम्हाला बाजूवरचा त्रास देतोय. त्या उद्देशाने मी आणि अशोक शिंगाडे साहेब आम्ही मिळून इथे येऊन आणि इथे एक उलगुलान आम्ही करणार आहेत. तर आमच्या समाजाच्या आदिवासीवर जर अन्याय होत असेल तर त्याला वाचा फोडण्याचे काम आम्ही करणार आहेत.
त्रास देतात जास्त. शेजारचा माणूस काही येऊन त्यांना फॉरेस्टवाल्याला सांगून काही तुझी जागा नाही, ही जागा तुझी नाही, त्याच्यामुळे येऊन येऊन त्रास द्यायचे. नंतर माझा शेवटचा आत्महत्या करायचा प्रयत्न आणला हे लोक फॉरेस्टवाल्यांनी.